शेतकरी अडचणीत असताना भाजपनं पाठ फिरवून बळीराजाला वाऱ्यावर सोडलं, असं प्रतिपादन महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलं.
शेतकऱ्यांच्या मतांचा फायदा घेऊन भाजप सत्तेत आलं खरं आणि आता जेव्हा शेतकरी अडचणीत आहेत त्यावेळी त्यांच्याकडे भाजपनं पाठ फिरवली असल्याची टीका महाविकास आघाडी सोलापूर लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलं आहे. तर मागच्या 10 वर्षात सोलापूरकरांचा विश्वासघात झाला असून मागच्या 10 वर्षात सोलापूर ओस पडलं असल्याची टीकाही यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी फुलचिंचोली, मगरवाडी, तारापूर, खरसोळी, पोहरगाव, विटे, आंबेचिंचोली, शंकरगाव या गावांचा दौरा केला. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे यांनी भाजपवर टीकास्त्र सोडलं. लोकसभेला आपल्याला प्रणिती शिंदे यांना निवडून द्यायचं आहे तरी आपापसातील वाद मिटून त्यांना कसं मताधिक्य देता येईल याकडे लक्ष द्यावं, सर्व गट तट विसरून काम करा असं आवाहन यावेळी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे नेते भागीरथ भालके यांनी केलं. या कार्यक्रमास मिलिंद मोलाने, नितीन शिंदे, अनिल माने, कल्याणराव पाटील, राहुल पाटील, किशोर जाधव, संग्राम जाधव आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.